आनंद चॅरीटेबल ट्रस्ट, शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान, जावळी नाका येथे होणाऱ्या नवरात्रोत्सवची पाटपूजा आज संपन्न झाली. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेनेचे सचिव सुरेश मोहिते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्रोत्सवाचं श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचं अठरावं वर्ष आहे. यापूर्वी चरई येथे बारा वर्ष अशी एकंदर तीस वर्ष या चैत्र नवरात्रोत्सव आयोजन करण्यात येत आहे. यंदा रविवार दिनांक तीस मार्च ते सोमवार दिनांक तिसावं वर्ष आहे. हा चैत्र नवरात्रोत्सव साजरा होत असताना विविध प्रकारच्या धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येतं. भक्तांच्या हाकेला धावणारी अशा प्रकारची देवी आहे, अशी ख्याती या देवीची आहे.
या ठिकाणी अ, गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय आणि गुढीपाडव्याला हे जी सुरुवात होणार आहे, आज या ठिकाणी अ, पाठपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर अ, या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी अ, नऊ दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. आणि मला वाटतं अ, सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या म्हणून.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.